पोलीस कर्मचारी आहेत, त्यांनी बनावट नोटा आहेत त्या छापल्या होत्या आणि सांगली पोलिसांनी त्या संदर्भातली कारवाई केली आहे. आता आपण या संदर्भात काही कारवाई इनामदार यांच्यावरती करणार आहात का? कारण कोट्यावधी रुपयांच्या नोटा आहेत त्या बनावट सापडलेल्या आहेत.
ते इनामदारचा जे प्रश्न होता तो आज आम्ही सकाळीच त्यांच्या एक डिसमिसल फ्रॉम सर्व्हिसचा ऑर्डर केलेला 311मध्ये. म्हणजे त्यांची चौकशी न करताना, कारण सिरियस मॅटर असल्यामुळे त्यांना डायरेक्ट आम्ही डिसमिसल फ्रॉम the service केलेला आहे.
दुसरी एक बाब म्हणजे आमदार शिवाजी पाटील यांच्या संदर्भात मुंबई ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. त्या संदर्भात चंदगड पोलिसांनी कारवाई केल्याची माहिती समोर काय ही कारवाई केलेली आहे का किंवा कुणाला ताब्यात केलेली आहे?
जे कन्सर्न पोलीस स्टेशनचा जे गुन्हा होता ठाण्याचा, त्यांच्यामध्ये जे आरोपी आहे त्यांना आम्ही योग्य तिकडे अटक करून त्यांना पुढची कारवाईसाठी कन्सर्न पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये दिलेलं आहे.
आपण काही प्राथमिक चौकशी केली आहे का? कोण आहे तो, का कशा कसं का तो कॉल केला जात होता किंवा काय नेमका हेतू होता?
मनोरुग्ण असल्याचं सांगितलं जातं. काय नेमकं?
आणि ते तपास जे कन्सर्न पोलीस स्टेशन आहे तो करणार आहे आणि त्यांची तपासमध्ये आम्हाला कमेंट करणं योग्य होणार.
तर तळसंदीनंतर पेठवडगावचाही समोर आलं. शहाण्याची माहिती आहे.
त्यांच्यामध्ये पण पुढची चौकशी करणार आहे. आणि जसं मी आधी आवाहन केलेलं आहे की सगळे पालकाला अशी विनंती आहे, आवाहन आहे की जर असा कोणाकडे व्हिडिओ असतील, कोणाकडे अशी माहिती असतील तर आम्हाला सांगा, आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
प्रश्न हॉस्टेल उभारण्यात असताना एक नियम आहे आपल्याकडे. अनेक हॉस्टेलला दरवाजा आहे तो पूर्ण 3 ते 4 दरवाजे करतात, पण अनेक हॉस्टेल उभारलेले आहेत, सगळे बेकायदेशीर दिसतात. अशा प्रकारची माहिती समोर आली तर प्रशासन कशा प्रकारे संस्थांनी आपल्याला आवाहन करेल, कारण त्यामध्ये नॉर्म्स आहेत ते योग्य प्रकारे पाळले जात नाही.
त्यासाठीच काल स्वतः म्हणजे डिस्ट्रिक्ट इलेक्शन ऑफिसर आहे, डिस्ट्रिक्ट एज्युकेशन ऑफिसर आहे, ते स्वतः जाऊन त्याने चौकशी केलेली आहे, काय जे जे गाईडलाईन्स प्रमाणे ते चालू आहे किंवा कसे. आमच्या पण वर्कशॉप जे आहे पोलिसाकडून पण समुपदेशन आहे मुलाचं, ते पण आम्ही करणार आहोत. तर सगळे जे गाईडलाईन्सची तपासणी ते जिल्हा प्रशासनाने चालू केलेली आहे.